शहादामधून बातमी येते. शहादा शहरामध्ये भीषण आग लागलेली आहे. दुकानांना भीषण आग लागलेली आहे. शहादा शहरामधील दुकानांना भीषण आग लागली आहे. जवळपास सात ते आठ दुकानांना ही भीषण आग लागल्याचं समजते. ही आग नेमकी कशामुळे लागली हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र शहादा शहरामधील या सात ते आठ दुकानांना भीषण आग लागलेली आहे. आगीची दृश्य आपल्या समोर आहेत. नंदुरबार मधील हे शहादा शहर आहे आणि इथल्या या दुकानांना भीषण अशी आग लागलेली आहे. या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र आगीचं रौद्र रूप पाहता ही आग फारच भीषण आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाल्याचं दिसून येत आहे. शहादा शहरातील या जवळपास सात ते आठ दुकानांना भीषण अशी आग लागलेली आहे. या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे का, या आगीमध्ये काही जीवितहानी झाली आहे का हे प्रश्न उपस्थित होत आहेत, हे पाहावं लागणार आहे. शिवाय वित्तहानी मोठ्या प्रमाणात झालेली दिसते आहे. जवळपास आठ ते नऊ दुकानं या आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याचा अंदाज आहे. चारचाकी वाहनांचं गॅरेज, मंडप साहित्यांची दुकानं, इलेक्ट्रिक दुकानं, साऊंड सिस्टीम आणि इतर अनेक दुकानांना भीषण आग लागलेली आहे. तर घटनास्थळी शहादा नगरपालिका अग्निशमन दल दाखल झालेला आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाचे शर्तीचे प्रयत्न सुरू आहे. या भीषण आगीमध्ये जवळपास पन्नास ते साठ लाख रुपयांचं नुकसान होण्याची शक्यता आहे.